ज्योतिर्लिंग डवरी सोसायटीमध्ये गटारीचे पाणी स्वयंपाकघरात, रस्त्याची कामे अपूर्ण, जयसिंगपूर नगर परिषदेची कुचकामी यंत्रणा. ज्योतिर्लिंग डवरी सोसायटीमध्ये राहत असणाऱ्या नागरिकांनी आज दिनांक सोमवार 2 सप्टेंबर रोजी लाईट, पाणी, गटारी या नागरी सुविधांपासून ज्योतिर्लिंग डवरी सोसायटी वंचित असल्याबाबत दलित सेनेच्या माध्यमातून जयसिंगपूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्यासमोर आपले गाऱ्हाणे मांडले. या ठिकाणी राहत असलेले नागरिक जनावरांच्या प्रमाणे दिवस काढत असल्याबाबतची महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. घरामध्ये गटारीचे पाणी येत असल्यामुळे घरातील लहान मुले तसेच वयोवृद्ध लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असल्याबाबत तसेच अशा अवस्थेत लोक गंभीर आजारातून जात आहेत. डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड यासारखे रोग निर्माण होत असून नगरपालिकेत व ग्रामपंचायतीमध्ये कितीतरी वेळा अर्ज देऊन देखील दखल न घेतल्याने डवरी सोसायटीमध्ये वास्तव करणाऱ्या लोकांनी आज दलित सेना सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आपले गाऱ्हाणे नगरपालिकेच्या मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्यासमोर निवेदनाद्वारे मांडून येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी स्वच्छता व गटारी, लाईट, पाणी व्यवस्था झाली नाही तर दलित सेनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. यावेळी दलित सेना कोल्हापूर जिल्हा प्रभारी श्रीकांत शिंगाई, अमर कांबळे, अभिषेक कांबळे, प्रदीप गडदगे, सूरज शेळके, पुरुषोत्तम पुकाळे तसेच अविनाश मोरे, कमल आवळे, सोनाबाई चव्हाण, केराबाई चौगुले व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. चांगभलं न्यूजसाठी जयसिंगपूरहून आमच्या प्रतिनिधी ऐश्वर्या आवळे.
हे गटरचं पाणी, संडासचं पाणी, हे चूल, मी कसं राहणार आणि कसं खाणार? माझ्या डोळ्याला नाही दिसत.
जरा पाणी
आ हे कसं राहणार मी? हे चूल इथं.
घुसवा ठेवला
आ मग डोळ्याला दिसत नाही का? गडी माणूस नाही माझ्याजवळ. हे गटरचं पाणी, संडासचं पाणी, मी कसं राहणार? कसं भाकरी करून खाणार?
हॅलो, पाणी हॅलो.
आ
हळूहळू घ्या सर, बघा किती माठात रडा लागल्या त्या मावशीचं जीवना कसं
मग एवढं तर आमच्याकडे तर बघून तर एवढं करा
काय करायचं, त्यांना लक्ष नाही.
ना. काय करणार मी? आ लक्ष आहे का बाबा?
आता मावशी तुमच्याकडे नगरसेवक तेन कोण येत नाहीत का इथं?
कोण कोण येत नाहीत बाबा. गटर काढणार सकट आलेले
हा
आता वरच झाला बघा ते म्हाताऱ्याचं पाणी काढायला लागलं.
त्यांनी त्यांच्या करा.
हा,
आज एक वर्ष झालं मी पाणी काढायला लागलो. हे
हे घरात असंच पाण्यातच राहताय तुम्ही?
असंच पाणी राहतंय.
असंच पाण्यात इळभर काढायचा, इळभर जायचं तसंच.
असून दे, तुझा असून आम्ही काढतो. काय तू रडू नको, आमचं आम्ही बघतो काय करायचं ते.
काय करतोस बघ बाबा आता.
नाही तुला आम्ही करून देतो, असून दे असून दे असून दे,
हा कसं करतोस हे बघ आता. नाही नाही बाबा, माझं लय वनवास आहे. कोण नाही तरी बाबा मला.
रडू नकोस. काय आहे माझी, रडू नकोस, बस.
ते नव मावशी, आता हे पाणी किती दिवस झालं असं तुमच्या घरात येते?
एक वर्ष
हॅलो,
एक वर्ष झालं
झालं मी
पाणी हॅलो.
ते सगळं पाणी, वरचं पाणी सगळं आत येतात बघा.
तुम्ही सगळं पाणी हे असं घरातच आहे आणि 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 ह्या चुलीवरच तुम्ही स्वयंपाक करून खातायसा.
वरचं पाणी घरातच आहे, काढतो आणि स्वयंपाक करतो. ह्या चुलीवर स्वयंपाक करून खातो, इथं चुलीवर.
लाकडं पण नाही त्यांच्याकडे.
राव बाजूकाव,
तेच की सर.
राव बाजूकाव.
बसा बसा.
बस.
ह्या पाण्यात मी कसं काढणार दिवस सांग बाबा.
मग आता तुमच्याकडे हे बघायला कोण आलंच नाही का आतापर्यंत?
कोणच आलं नाही, नगरसेवक नाही, कोण नाही, कोणच आलं नाही.
आलंच नाही.
हां
सगळ्याशी सांगितलं मी, चेअरमनला सांगितलं, सगळं सांगितलं.
हा, सगळ्याला सांगितलं खरं, एक पण माणूस फिरकून बघायला आलं नाही.
हां. बर. मग आता हे वर्षभर तुम्ही असंच काढालाय?
होय,
असंच काढायला लागले.
हं? ते आवाज येतोय. चालतंय, बघूया घ्या मावशी, ते काहीतरी करून या तुमचं.
सगळ्याशी सांगितलं मी, चेअरमनला सांगितलं, अनिलला सांगितलं
काय कर, चेअरमनला सगळ्याला सांगितले.
चेअरमन कोण आहे तुमचं?
आणि शेठला सांगितलं, सगळ्यांना सांगितलं मी.
त्या शेटला.
हां,
कोणी ऐकून घेतलं नाही.
हा, ते शेट तो
चेअरमनचं नाव काय?
शेठ गोसाई साहेब
कोण आहे ते?
गोसावीचा
अरे
आणि हे अनिल अनिल सिंगाडे
रतन, रतन अनिल शिंगाडे.
रतन. हम्म.
तुम्हाला सांगतो, हे रामदास,
आणि दनोडे, रामदास दनोडे,
हम्म.
हे सुनील पवारला सांगितले.
सुनील शिंदे, आता सगळेजण आहेत बघा ते.
आशाबाई सगळं येऊन बघून गेले खरं, त्यांनी कवर सगळ्याला सांगून
एवढं सगळ्यांनी सांगितलं मी, तिने ऐकून घेतलं नाही आणि ते म्हातारी काढून काढून मरा लागल्या.
बर.
किती काढणार बाबा? कोण पोटाला अन्न पण नाही माझ्या, एवढं माझी
आज झंझट किती करावं आणखी काय करावं एवढं बघा तुम्ही.
अहो आता ह्या गटरीच्या पाण्यात तुम्ही बसून जेवणार
परिस्थिती डेंजर.
होय, गटरचं पाणी आहे,
हा, ते माणसं
कसं, खाणार कसं, स्वयंपाक करणार
सगळं गटरीचं पाणी
जेवत्यात काय मला सांग तू बाबा, ती माणसं जेवत्यात काय बसून?
कसं? ठीक आहे.
सगळं.